सर आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार. सचिन सुरेशराव कडे, राहणार झाडा.
बर, आता तुम्ही मिल्क चार्जरचा वापर करत आहे, तर तुम्हाला मिल्क चार्जरचे काय अनुभव आले थोडं सांगा शेतकऱ्यांना.
हा, मी पहिल्यांदा समजा ह्या गाईले मिल्क चार्जर आणलेलं होतं, म्हणजे हिच्याचसाठी म्हणून वापरावं म्हटलं, असं माहिती म्हणजे मित्राने दिली होती मला का ह्या गाईसाठी तू एक बकेट आण बा म्हणून.
हं. बर. हां.
मग मी ते हिच्यासाठी एक बकेट आणली.
बर.
तर इले आहे ना चार ते पाच दिवसात रिझल्ट माहीत पडला, म्हणजे हिचं श- पचनक्रिया वाढायला लागली आणि हिची ताकद थोडी वाढायला लागली, मला असा अनुभव झाला.
अच्छा. बर बर.
आणि हिची पुन्हा जन्ण्याचा पिरियड जवळ येत होता आणि हिची कंडिशन नव्हती तेवढी.
हं. अच्छा.
तर मग हे बकेट मी बोलवली, त्याच्यानंतर मला रिझल्ट हिच्यावर मिळाला.
हं. हं.
तर मग हिच्यावर मिळाला तर मग मी म्हटलं आपण आणखी दुसऱ्या गाईवर ट्राय करू.
बर.
अर्धी बाल्टी समजा हिच्यावर खतम झाली होती दोन ते तीन किलोच्या जवळ.
हं, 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 हं.
तर मग प्लस म्हणजे हिच्यावर चालू केली होती.
बर.
हिले दहा लिटर दूध होतं तर चौदावर आली आहे, चौदा लिटर दूध आहे.
हं. अच्छा, नाही या गाईला काय फरक पडला पहिले या?
आणि ह्या गाईले म्हणजे फरक असा पडला की हिचे ताकद आली, दूध पण आहे हिच्यात.
म्हणजे याच्या दुधात फरक पडला का?
फरक गोड चांगलं खायला आहे दूध.
म्हणजे दुधा दुधाची क्वालिटी सुधारली.
पहिले हा दुधाची क्वालिटी सुधारली, म्हणजे फॅट वाढला तिचा, एस एन एफ वाढला, हा घट्टपणा वाढली.
हां. बर बर. आणि दूध किती लिटरनं वाढलं?
दूध हिच्यात आता दहा लिटर आहे. समजा पहिले तर सात लिटर दूध देत होती म्हणजे पहिल्या वेताले, आता दहा लिटर आहे ह्या कंडिशनमध्ये.
अच्छा.
पहिले तर खतरनाक कंडिशन होती, पण ते नाजूक होऊन गेली. म्हणजे नेमकं म्हणजे ही बिमार पडली होती हिच्यात, म्हणजे डॉक्टरचं असं म्हणणं होतं हिच्या अंदर बिमारी म्हणजे थांबली आहे, ती हा मुरली आहे बिमारी, ती
मुरली आहे म्हणजे.
बरोबर.
निघाली नाही आहे.
तुम्ही डॉक्टरांना बरंच खर्च केलेला आहे.
हो हो, बरंच खर्च केलेला आहे हिच्यावर.
तरी तरी किती केला असेल खर्च?
म्हणजे मी त्यावेळेस सहा ते सात हजार रुपयाच्या जवळ खर्च झालेला आहे हिचा. कडे डॉक्टर आमचे जवळचे म्हणजे कधीच आहे ते, मी असो नसो ते येते आणि ट्रीटमेंट करून जाते.
हम्म. हम्म.
हं.
बरोबर.
तर सहा ते सात हजार रुपये हिच्यावर खर्च केला, पण हिच्यावर प्रॉपर रिझल्ट मला त्याच्यापासून मिळाला नाही.
बर. हां.
ते काम ते सहा सात हजार जे खर्च करून नाही मिळाला, ते या सोळाशे पंचवीस.
तो आणि ते सोळाशे सोळाशे पंचवीसमध्ये काम झालं आहे ते.
अच्छा,
अच्छा, ओके.
हा,
तर दूध किती लिटरनं वाढलं मग?
आता तीन लिटरनं समजा दूध वाढलं हिच्या प्लस झालं आहे. आणि आणि फॅटसुद्धा वाढली पहिलेपेक्षा. पहिले समजा हिची फॅट होती चार एक चार दोन अशी लागत होती, आता हिची सातच्या जवळ फॅट आहे, म्हणजे सहा सहा पॉईंट आठची फॅट लागते हिची.
आता किती आहे? म्हणजे तीन न फॅट वाढला.
तीन फॅट वाढले, एस दुधाचे भावही वाढले, हा दूधही वाढले, भावही वाढले.
दुधाचे भावही वाढले असं. म्हणजे दूधही वाढलं, दुधाचे भावही वाढले.
हा,
म्हणजे जवळपास तुम्हाला किती रुपयाचा फायदा झाला रोजचा?
हिच्यावरून मला असं समजा का तीस ते चाळीस रुपयाचा म्हणजे असं वर फायदा आला हिच्या लिटरवर.
म्हणजे लिटरवर, म्हणजे चाळीस रुपये लिटर, म्हणजे एकशे वीस रुपये तुम्हाला रोजचे जास्त भेटत आहे मिल्क चार्जर वापरून.
हा, रोजची मिळून जास्त भेटत आहे मिल्क चार्जरवर.
आणि याचा रोजचा खर्च आहे फक्त तेहतीस रुपये रोजचा खर्च आहे एका गाईला, है ना?
हा, तेहतीस रुपये. हा हा.
आणि शेणात काय फरक पडला?
शेणात म्हणजे असं असं म्हणजे पहिले पातळ शेण राहत होतं, आता म्हणजे अशी अशी शेणाची क्वालिटी आहे.
अच्छा, म्हणजे सोनेरी रंग आलेला आहे शेताला.
आणि हा सोनेरी रंग आलेला आहे आणि वास नाही येत. हा, वास नाही येत शेणात.
हा, मेन गोष्ट वास नाही आणि माशा वगैरे गुठ्यात राहत नाही.
हा ना, गाईचं वातावरण म्हणजे असं झालं हे वापरलं तेव्हापासून म्हणजे असं वाटते की हे यायले काही शिक्षण चालू आहे बुवा, शांत पडल्या, शांत शांत पडल्या, हा असं वाटते यायले.
हम्म. शांत झाले ते महत्वाचं आहे. हा, काय असते, जेव्हा पचनशक्ती खराब असते ना तेव्हा जनावर असे अस्वस्थ असतात आणि याच्यामुळे काय होते माहिती आहे का, हे सगळ्यात पहिले पचनशक्तीवर काम करते आणि त्याच्यानंतर जेव्हा पचनशक्ती चांगली झाली तर जनावर पूर्ण शांत होतात.
हा. हो, पातळ शेण राहत. हो. हो हो.
त्यांचं जे म्हणजे जे खातात ते चारा ते व्यवस्थित पचते, शरीराला लागते.
हा. इले इले ज्यावेळेस, हो, ज्यावेळेस समजा आपण मिल्क चार्जर लावलो होतो हम्म, पहिल्या दिवशी तर शेण तर जसं होतं तसंच होतं, मग पातळ संडास लागली तिले, म्हणजे पोट तिचं पूर्ण साफ झालं.
हम्म. हम्म.
मग मला असं- हे आमचे मित्र जे आहे ज्यांनी समजा मला मिल्क चार्जरचा पत्ता दिला होता, ते काय म्हणे थोडा डोस वापरा म्हणे, तुम्ही जसं एका मित्राला सांगितलं होतं डो डोस वाढवा म्हणे.
हम्म, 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 हम्म. डोस वाढवा. हां. हम्म.
तर मग मी इले थोडा डोस वाढवला. तीन दिवसात तिची संडास म्हणजे अशी एकदम प्रॉपर म्हणजे असा अशी यायला लागली, पोटा यायला सुरुवात झाली.
असं पोटा पोटा यायला सुरुवात झाली. बरोबर.
मग तिथून आणखी हिच्यात भरपूर फरक पडला.
अजून तुम्हाला एक सांगतो साहेब, अं, या गाईला जनावराला जर तुम्ही म- आपला एस सी टी वैदिकचा जर चारा दिला आणि एस सी टी वैदिकचा चारा आणि मिल्क चार्जर जर खाऊ घातलं तर त्याचं शेण तुम्ही शेतात तुम्ही दोन महिन्यात वापरू शकता. म्हणजे त्याला आम्ही म्हणतो, आमचे रामसर म्हणतात गो अमृत.
गहू.
ते जर तुम्ही शेतात वापरले की नाही तुमच्या उत्पन्नात डबल तिबलचा फरक पडणार.
हां,
हो, फक्त मिल्क चार्जर आपलं एस सी टी वैदिकचा चारा तयार करा. म्हणजे जे तुम्ही चारा लावता त्याला एस सी टी वैदिकचा खत टाका, ते चारा आणि मिल्क चार्जर दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये याला द्या. अफलातून रिझल्ट आहे, याच्यापेक्षा तुम्हाला डबल रिझल्ट त्याचा मिळणार. आणि ते जे शेण निघेल त्या शेणाचा तुम्हाला तुमच्या शेतामध्ये अजून त्याचा फायदा तुम्हाला होईल, आहे की नाही?
ठीक आहे ना.
तर अजून काय म्हणजे अं, अजून काय फरक जाणवला तुम्हाला?
अजून म्हणजे हिच्यात तर चमक आलीच, चमक आली.
चमक आली असं.
हा, आणि हिच्या राहणीमानात सुद्धा फरक पडला.
हम्म.
दूध जेव्हा देते समजा हे जनावर असे आहे म्हणजे मारते, लात मारे हे, हा लात मारे हे जेव्हा धुतो मी समजा तेव्हा.
लात मारते. हां. हम्म. हां हां हां
आता ह्या वेळेस कसं आहे, जेव्हापासून मिल्क चार्जर चालू केला आहे मी इले, हे आहे ना शांत स्वभावाची झाली आहे.
हां हां
अशी अशी पायते आणि शांत उभी राहते, अशी मारत नाही.
हे हां. हम्म. हे अजून कोणत्या गायला दिल्या तुम्ही?
अजून समजा आता तर हे तर आता आणली आहे.
बर.
अच्छा.
हा, हे यांना सुद्धा आणले.
हां
हे पहिल्यांदा हे गाय आणली होती, हिच्यावर समजा चार लिटर दूध होतं, आता प्लस म्हणजे तीन लिटर दूध वाढलं.
हां. हम्म.
मिल्क चार्जर चालू असतो आहे तेव्हा.
म्हणजे चार लिटर दुधावर ही गाय होती, हे दिल्यापासून तीन लिटरनं वाढलं.
हा, तीन लिटर आणि तिची कंडिशन सुद्धा सुधारली आणि स्वभाव तर शांतच पडला तिचा.
खूप चांगला रिझल्ट भेटला तुम्हाला. अच्छा, म्हणजे तुमचा दवाखान्याचा खर्च, डॉक्टरचा खर्च,
हा डॉक्टरचा खर्च समजा जनताची गोळी जी द्यायला लागे मला, मी बाकी मेडिसिन वापरू ना तर ते सुद्धा बंद झाले.
हं, हं.
मी काहीच नाही वापरत.
हां, डॉक्टरचा खर्च पण वाचला.
हा डॉक्टरचा खर्च पण वाचला,
म्हणजे तुम्ही अजून ते कॅल्शियम, मिनरल मिक्सचर ते पण, त्याचा पण खर्च पूर्ण बंद, फक्त मिल्क चार्जर सुरू आहे.
पूर्ण बंद. हो, मिल्क चार्जर सुरू.
बरं दादा, तुम्ही एक म्हणत होते या दोन भाकड गाई तुम्ही खरेदी केल्या आहेत,
हो, हे चार लिटरवर आणली होती.
त्यांचा इतिहास सांगा ना, म्हणजे हे का बरं तुम्ही कसे का म्हणजे का, कोणत्या बेसवर खरेदी केल्या?
हां, पहिल्यांदा समजा दुधाचं जनावर ते तिथून सुरुवात झाली.
हो हो
तिच्यावर रिझल्ट म्हणजे मला असा मिळाला का दुधावर, हा या गाईवर हे दहा लिटर दूध देत होती तर
हं. या गाईवर बर.
हं.
हे चौदा द्यायला लागली. मी म्हटलं एखादी गाय घेऊ आपण
बरोबर
हं.
बरोबर.
कमी पैशात, तर मग हे मिळाली, हे हे आणली, हिच्यावर सुद्धा मला रिझल्ट मिळाला मिळाला.
अच्छा अच्छा
हा तर मग हे सात लिटरवर आली. मी काही दिवस दिले वापरली म्हणजे राहू दिली,
अच्छा.
हं.
दुसरी आणली, हे आणली, हिच्यात पाच लिटर दूध, आठ लिटर दूध हिच्यात आहे.
वा. हां.
आणि प्लस पॉईंट म्हणजे सर, म्हणजे राम सर जसे म्हणतात एका वेळेस जर समजा आपण फैली तर ते राहते, गर्भ राहते, तसंच झालं आहे.
हं, हं.
गाभण पण आहे दोन्ही पण, आणि दूध पण सुरू आहे,
हं. दूध
दूध पण देत आहे.
दूध पण सुरू आहे.
पण सुरू आहे. अरे वा.
आणि हे ही ताकद तुमच्यात का बरं आली?
आणि
तुम्ही मिल्क चार्जरचे तुम्हाला रिझल्ट मिळाले म्हणून तुम्ही भाकड जनावर विकत घेतला, बरोबर?
हां हो, हिचा आणली होती तेव्हा हिचा जरासा स्वभाव म्हणजे गरम होता, दूध काढतानीचा गरम स्वभाव होता, अशी हात लावू नाही दे, अशी माराले पण पूर्ण शांत झाली, पूर्ण शांत स्वभाव झाला.
अच्छा. हां हां हां. हं, हं. हं, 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 हं. अरे वा.
आणि आणि आता गाभणमध्ये इले चालू आहे
अच्छा,
हिची.
अच्छा, या गाईला सुरू आहे.
हां, हिची जे कंडिशन आहे मागच्या वर्षी समजा जे आता कंडिशन आहे ना, ह्या कंडिशनमध्ये ज जनली ती.
हं. अच्छा.
हां, दूध द्यायला हे इथून सुरुवात झाली, पण आता ती इथून पंधरा वीस दिवस घेते प्रॉपर, पंधरा ते वीस दिवस घे.
हं. हं. हं.
माझा असा अंदाज आहे का यावेळेस ते सोळाले प्लस करण.
क्या बात आहे.
अरे वा. <laughs>
हां,
बघा,
बरं.
सोळा लिटरले प्लस करण.
म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल अफलातून रिझल्ट भेटलेले आहे मिल्क चार्जरचे.
हो, खतरनाक. इले मी ना मेटॅबोलाइट दिलं, मी मेटॅबोलाइट पहिले खूप वापरायचा, ॲनाबोलाइट, मेटॅबोलाइट आणि ते समजा जंताची गोळी, पण ते महागात खूप पडायचे, पण आता हे नाही पडत तेवढं मला महागात.
हं. अच्छा. हं, हं. अच्छा. अच्छा.
आणि हे हे जे चालू आहे याच्यावर मी काहीच नाही देऊन राहिलो, काहीच खोटं सांगायची गरज नाही, फक्त मिल्क चार्जर चालू.
अच्छा, अच्छा. हं. हं. फक्त मिल्क चार्जर देऊन राहिले.
म्हणजे जे शेतकरी जो कन्फ्यूज होतो, जसं तुम्ही आता जे नाव बोलले आमच्यासाठी पण नवीन आहे मेटाबोलाइट, त्याच्यानंतर काही लोक मिनरल मिक्सचर वापरता, काही लोक कॅल्शियम वापरता, काही लोक लिव्हर टॉनिक देता.
हां हां हो, मिल्क, हां ॲग्रीमिल फोर्ट, हां हे जे वापरायचं पोस्टोवेट सुद्धा कॅल्शियम,
हं.
बापरे,
अच्छा, हां.
हे पूर्ण खतम केलं आहे मी, मुळातूनच बंद आहे.
म्हणजे
माझे दोन महिने झाले काहीच नाही आणत,
दुग्ध व्यवसाय एकदम सुरळीत झाला आणि सिंपल झालाय.
सिम्पल झालं माझे.
म्हणजे जे डोकं लावा लागे शेतकऱ्याला
हां,
हं.
ते काहीच लावायची गरज नाही,
काहीच नाही, नाही नाही,
नाही.
फक्त मिल्क चार्जर वापरा आणि मोकळे व्हा.
मिल्क चार्जर.
आता इले जेव्हापासून समजा मिल्क चार्जर सुरू सुरू झाला आहे, म्हणजे वीस ते पंचवीस दिवस झाले असेल इले चालू आहे, तेव्हापासून आहे ना हे सुद्धा शांत झाले.
हम्म. हम्म, हम्म. शांत झाली.
हा, कोणाला मारत नाही.
हे सगळ्यात मोठा गुणधर्म आहे मिल्क चार्जरचा.
माशी माशी सुद्धा माशी घाण असे म्हणजे घेत नाही,
हे काय आपण आता
बिलकुल राहत नाही.
बिलकुल राहत नाही. हा हा, उघड्यात बसले.
इथे उघड्यात आपले जनावर आहे, पण कुठंच कोणती एकही माशी
हा,
कुठेही माशी नाही आहे.
दिसत नाही.
नाही नाही नाही, शांत.
ही विशिष्ट नोटीस करण्यासारखी गोष्ट आहे, नाहीतर या माशींमुळं जनावराला अस्वस्थता होते निर्माण,
हो. हम्म. हो.
हम्म.
बरोबर. पण इथं कुठंही माशी आपल्याला पाहायला सुद्धा भेटणार नाही.
म्हणजे म्हणजे दररोजचं तुमचं उत्पन्नात किती वाढ झाली?
दररोजच्या म्हणजे एका गाई मागं मला तिथे जर समजा चार म्हणजे चारशे पाचशे रुपयानं वाढ झाली आहे असं समजा.
चारशे पाचशे रुपयांना वाढ झाली.
पाचशे रुपयानं वाढ झाली.
म्हणजे महिन्याचे पंधरा हजार रुपये.
हा.
आणि मिल्क चार्जरचा खर्च किती आहे
रोजचा महिन्याचा समजा मी तीन बकेट आणतो.
महिन्याचा? तीन बकेट म्हणजे सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, म्हणजे चार हजार आठशे रुपये तुम्ही खर्च करून तुम्ही दहा हजार रुपये प्लसमध्ये आहे.
हा हा हा.
खूप चांगली, खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे जे म्हणजे हे वाढ झाली तुमची एक्स्ट्रा, जे तुमचं चालू होतं अगोदर ते तर आहेच, पण हे एक्स्ट्रा मिल्क चार्जरमुळे तुमची वाढ झाली.
वाढ. हा. वाढ झाली. हा
म्हणजे पाच हजार रुपये महिन्याचे खर्च करतात आणि दहा हजार रुपये ते प्लस आहे. बाकी
म्हणजे पंधरा हजार रुपये उत्पन्न भेटतो आहे एक्स्ट्रा,
एक्स्ट्रा एक्स्ट्रा भेट.
हो हो
म्हणजे एका रुपयाला तीन रुपये इथं आपल्याला भेटत आहे,
हो.
बरोबर.
माझ्या मित्रांना सुद्धा समजा तारीख शेख जे तुम्ही मी समजा बकेट जी बोलून दिली आहे, समजा पंधरा ते वीस दिवस झाले त्यांना दिले आहे एक बकेट.
हां हां.
तर ते गाभण गाईले समजा सुरू केली होती, त्याचं दूध काढणं चालू होतं, तिनं आहे ना दूध वाढून दिलं होतं.
अच्छा. हां.
मी म्हटलं थोडा काही दिवस बंद करून द्या, कारण की आता ते आठ दहा दिवसात समजा ते तिचा समजा जंदाचा पिरियड होऊन जाते.
अच्छा.
तर मग मी म्हटलं तिले बंद ठेवा आणि दुसरीले चालू ठेवा म्हटलं.
हम्म, हम्म.
तर आता तिले बंदही केली होती तरी दूध तिचं चालूच होतं.
तरी दूध चालूच आहे, म्हणजे रिझल्ट कायमच आहे.
रिझल्ट कायमच आहे त्याचा. मग असं आहे, म्हणजे गाभण जनावरावर सुद्धा चांगला रिझल्ट भेटते याचा.
खूप चांगलं. बिलकुल बिलकुल.
हा
प्रत्येक तुम्ही कोणत्याही स्टेजला मिल्क चार्जर जनावराला देऊ शकता.
हा
अजून
हा.
तुम्ही दर महिन्याला किती खर्च करायचे त्याचे डॉक्टरवर म्हणा किंवा जे रासायनिक औषधीवर किती दर महिना?
रासायनिक म्हणजे माझं समजा एक लिटरचा एक ॲनाबोलेट समजा आठशेच्या जवळपास येते, तर ते माझ्या ॲनाबोलेट जसं मिल्क चार्जर चालू आहे ते तसंच ॲनाबोलेट चालूच राहील.
हम्म, हम्म, हम्म.
ॲनाबोलेट म्हणजे असं आहे ते शंभर एम एल एका टायमाला द्यावं लागते, पण ते त्याचं समजा आठ पंधरा दिवस रिझल्ट राहते, पण ते कंटिन्यू चालूच राहील माझ्या देणं.
अच्छा अच्छा
त्याच्यात माझे पैसे खूप चालले जाईल
अच्छा.
म्हणजे ऐंशी ऐंशी रुपये पर डे लागेल तो.
तेवढं मला. हा, आणि तेवढे माझ्या समजा म्हणजे भेटे नाही, पण ते जर बंद केलं तर दूध आहे ना आणखी कमी येऊन जाईल.
अच्छा,
पण जनावरावर तेवढ तेवढा समजा रिझल्ट भेटे नाही, पण याच्यावर खूप मला रिझल्ट मिळाला त्याच्यापेक्षा.
म्हणजे ते ऐंशी रुपयाचा ॲनाबोलाइट जे तुम्ही म्हणताय, आठशे रुपयाची बॉटल होती आणि शंभर मिली ते पर डे द्यावं लागेल, म्हणजे ऐंशी रुपये खर्च होता पर डे.
हो. आठशे रुपयाची बॉटल. हो हो. Per day.
त्याच्यापेक्षा हे तीन पटीनं कमी खर्च आहे, बरोबर.
कमी आहे.
आम्हाला आपल्या मिल्क चार्जरला तेहतीस रुपये पर डे खर्च येतो,
हा हा. हो हो.
हम्म.
त्याला ऐंशी रुपये यायचं आणि त्याच्यात त्याचे रिझल्ट पण नाही टिकायचे.
हो.
इथं तुम्हाला रिझल्टही भेटत आहे, एस एन एफ फॅट पण वाढला आहे आणि तुमचा खर्चही तीन पटीनं कमी झाला आहे, बरोबर.
भेटत आहे. वाढला. हो हो. हो.
तो बाकी खर्च
नक्कीच.
बरं, आता तुम्ही तुमच्या भागातले जे शेतकरी आहे त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
कमी झाला. हां, मी तर त्यांना असं म्हणतो का बाकीचे जे औषधी आहे हे सगळं बंद करून त्यांनी फक्त मिल्क चार्जर वापरावं.
हं. हं. बरोबर आहे.
हां,
म्हणजे त्यांना त्यांचं उत्पन्नही वाढेल, अं, जनावर पण चांगले राहतील आणि जे शेण निघेल ते शेण आपण सुद्धा शेतात आपल्या वापरू शकतो, तिथंही आपण उत्पन्न काढू शकतो, आहे की नाही?
उत्पन्नही वाढेल आणि हा चांगले राहतील. हां, ते वापरू शकतो. हा, तिथंही पण उत्पन्न काढू शकतो. बरोबर. हां, धन्यवाद.
ठीक आहे सर, धन्यवाद.